छोट्या बजेटमध्ये मोठा धमाका आहे. 2,75,000. 20चं मॉडेल आहे, single owner, company fitted sunroof आहे. 3,75,000 रुपये. क्लासिक कंडिशन आहे गाडीचे. 1,80,000 रुपयाला फक्त देणार आहे मी, 1.25 लाख रुपयाला.
1.5 लाखामध्ये मित्रांनो तुम्हाला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुमच्या डिमांडवरती मी पुन्हा एकदा आलेलो आहे कुठे? मदिना ऑटोमोबाईल्समध्ये. मित्रांनो, माझ्यासोबत आता आहेत मदिना ऑटोमोबाईल्सचे ओनर दानिश सर. सर, कसे आहात?
नमस्कार नमस्कार, एकदम मजेत आहे.
सर, काय धमाकेदार स्टॉक घेऊन आला यावेळी?
आज तुम्हाला धमाक्याचा भरपूर स्टॉक घेऊन आलो तुमच्यासाठी. त्यामध्ये डिझेल, पेट्रोल, CNG सगळे गाड्या आहेत. छोट्या बजेटमध्ये मोठा धमाका आहे आज.
पोलो वगैरे पण गाड्या दिसते सर, लेटेस्टच्या गाड्या पण आणलेल्या आहेत.
हो, आहे ना.
नक्की सर, त्या पण एकदम बेस्ट किमतीमध्ये मित्रांनो तुम्हाला मिळणार. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. बाकी यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. सर्वात पहिली मोस्ट डिमांडिंग गाडी मित्रांनो पोलो स्टॉकमध्ये आलेली आहे, चमचमाती ब्ल्यू कलरमध्ये. काय डील आहे सर?
पहिली गाडी तुम्हाला वोल्क्सवॅगनची पोलो देणार आहे मी. 2020चं मॉडेल आहे, सिंगल ओनर आहे, पेट्रोलमध्ये. गाडी फक्त 50,000 किलोमीटर चाललेली आहे. बंपर टू बंपर गाडी, शोरूम आहे, शोरूम हिस्ट्रीसुद्धा आहे गाडीचे. पाचशे टायर गाडीचे ब्रँड न्यू आहे, एकदम सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस भेटणार तुम्हाला फक्त 6,25,000 रुपयाला.
तर 6,25,000 मित्रांनो तुम्हाला ही चमचमाती ब्ल्यू कलरमध्ये पोलो मिळणार आहे. टकाटक चकाचक कंडिशनमध्ये घ्यायची आणि चालवायची अशा प्रकारची मित्रांनो गाडी आहे. स्पेशली पोलो शो असाल, स्टॉकमध्ये गाडी आलेली आहे. आल्यानंतर मान सन्मान हिच्या थोडं.
होऊन जाईल.
टाटाची टियागो आलेली आहे आणि एक नाही तर दोन दोन गाड्या स्टॉकमध्ये असणार आहेत. तर सर्वात पहिली आपण ही सिल्वरवाली पाहू.
पहिली गाडी तुम्हाला टाटाची टियागो देणार आहे. 2016ची, सिंगल ओनर आहे, एक्झॅक्ट मॉडेल आहे, पण टॉप एंड मॉडेल आहे, पेट्रोलमध्ये आहे. गाडीची प्राईस भेटणार तुम्हाला 3.5 लाख रुपयाला फक्त.
तर 3.5 लाखात मित्रांनो तुम्हाला ही टाटाची टियागो मिळणार. एक्झॅक्ट व्हेरियंट आहे. व्हिडिओच्या मार्फत ही पण चेक करा. 4 star 5 star safety rating पण तुम्हाला या गाडीमध्ये मिळून जाते. हॅचबॅकमध्ये सनरूफचा ऑप्शन शोधत असाल तर घेऊन आलेत सर गाडी i10.
तुम्हाला परत मी देणार आहे छोटी गाडी ऑटोमॅटिकमध्ये, 2013ची i10, Asta model आहे, ऑटो ट्रान्समिशन आहे, प्लस कंपनी फिटेड सनरूफ आहे. चारी टायर गाडीचे ब्रँड न्यू आहे, पेट्रोल इंजिनमध्ये आहे गाडी. गाडीची प्राईस भेटणार तुम्हाला 2,80,000 रुपयाला.
2,80,000 मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळणार आहे.
एक टाटाची टियागो देणार आहे. 2018ची गाडी आहे, सिंगल ओनर आहे पण. 2018ची सिंगल ओनर, फक्त गाडी 60,000 चाललेली आहे. याचे पण चारी टायर ब्रँड न्यू आहे, एकदम पेट्रोल इंजिनमध्ये आहे गाडी. क्लासिक कंडिशन आहे पण गाडी. गाडीची प्राईस भेटणार तुम्हाला फक्त 3,75,000 रुपयाला.
3,75,000 मित्रांनो तुम्हाला ही चमचमाती रेड ब्युटी मिळणार आहे टाटाची टियागो. चेक करा, दोन दोन गाड्या स्टॉकमध्ये, जी कुठली आवडते बजेटमध्ये बसते घेऊ शकता. i20च्या शोधात आहात मित्रांनो, टॉप एंड व्हेरियंट गाडी स्टॉकमध्ये आलेली आहे, बटन स्टार्ट गाडी असणार आहे. काय डील आहे सर?
परत तुम्हाला होंडाईची i20 देणार आहे. 2013ची आहे, पेट्रोल इंजन, ॲस्टा बटन स्टार्टवाली गाडी आहे. एकदम क्लासिक कंडिशन आहे गाडीची. गाडीची प्राईस भेटणार तुम्हाला फक्त आणि फक्त 3.25 लाख रुपयाला.
तर 3.25 लाखात मित्रांनो ही i20 घेऊन जा. ऑल व्हील्स वगैरे सर्व काही तुम्हाला गाडीमध्ये मिळणार आहे आणि आतून पण गाडी एकदा चेक करा, टॉप क्लास कंडिशनमध्ये गाडी आहे. स्कोडाच्या दोन सिडान कार आलेल्या आहेत. सर्वात पहिली आपण ही पाहूया.
परत तुम्हाला स्कोडाची रॅपिड देणार आहे. 2013चीच आहे, पण डिझेल इंजन आहे. गाडीची चारी टायरेचे पण ब्रँड न्यू आहे. अलॉय सुद्धा आहे गाडीला. एकदम क्लासिक कंडिशन आहे. गाडीची प्राईस भेटायला फक्त 3 लाख रुपये तुम्हाला.
3 लाखात मित्रांनो तुम्हाला ही स्पेशियस अशी स्कोडाची सिडान कार मित्रांनो मिळणार आहे. अजून एक गाडी स्टॉकमध्ये आहे. सर, हिची काय धमाकेदार प्राईस आहे?
परत तुम्हाला दुसरी स्कोडा रॅपिड देणार आहे मी. 2016ची गाडी आहे, सिंगल ओनर आहे, डिझेल, एकदम क्लासिक कंडिशन आहे, एलिगन्स प्लस आहे ती. गाडीची प्राईस तुम्हाला देणार आहे फक्त आपण 4,50,000 रुपयाला.
तर 4,50,000, 4.5 लाखात मित्रांनो तुम्हाला ही अजून एक डिझेलमध्ये सरांनी स्कोडाची सिडान कार अवेलेबल करून दिलेली आहे. Rapid. Family car WagonR.
परत तुम्हाला सगळ्यांची लाडकी गाडी देणार आहे. वॅगनार व्हाईट कलरमध्ये आहे. 2018 डिसेंबरमधली गाडी आहे. Single owner, company fitted CNG आहे गाडीला. गाडीची प्राईस भेटणार तुम्हाला 3,80,000 रुपयाला फक्त.
3,80,000 मित्रांनो तुम्हाला 18 डिसेंबर म्हणजे 19ची म्हणली तरी चालू शकतं. तर चेक करा, वॅगनारच्या शोध असेल मित्रांनो, ही पण गाडी स्टॉकमध्ये उपलब्ध आहे. मायलेज वगैरे चांगला असं गाडी तुम्हाला मिळणार. फोर्डमध्ये हॅचबॅकमध्ये गाडी शोध असाल तर आलेली आहे फोर्डची फिगो.
परत तुम्हाला फोर्डची फिगो देणार आहे. 2010ची गाडी आहे. 2030पर्यंत रिपासिंग करून देणार आहे आपण. डिझेल इंजन आहे, एअरबॅगवाली गाडी आहे, एकदम क्लासिक कंडिशन आहे गाडी. गाडीची प्राईस भेटणार तुम्हाला 1,70,000 रुपयाला फक्त.
तर 1,70,000त आजच्या स्टॉकमधली लो बजेट गाडी सरांनी उपलब्ध करून दिलेली आहे. रेनो फोर्डची फिएस्टा आलेली आहे. चेक करा, रेड ब्युटी स्टॉकमध्ये आलेली आहे. मॉडिफाईड गाडी असणार आहे. काय डील आहे सर ही?
परत तुम्हाला मी फोर्डची फिएस्टा देणार आहे. फुल्ली मॉडिफाईड केलेली आहे गाडी. डिझेलमध्ये आहे. 2012ची मॉडल आहे. सिंगल ओनर आहे. डिझेल, क्लास कंडिशन आहे गाडी. गाडीची प्राईस भेटणार तुम्हाला 1,80,000 रुपयाला फक्त.
क्या बात आहे! 1,80,000 मित्रांनो तुम्हाला ही सिडान कार मिळणार आहे. व्हिडिओच्या मार्फत ही पण एकदा गाडी चेक करा. घ्यायची आणि चालवायची अशा प्रकारची गाडी असणार आहे रेड ब्युटी फोर्डची फिएस्टा. आजच्या स्टॉकमधली ही दुसरी पोलो आहे.
परत तुम्हाला अजून एक पोलो देणार आहे. 2013ची आहे. पेट्रोल इंजन आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. चारी टायर याचे पण ब्रँड न्यू आहे. एकदम स्क्रॅचलेस गाडी आहे. शोरूम मेंटेन आहे, विथ शोरूम रेकॉर्ड आहे. गाडीची प्राईस भेटणार तुम्हाला फक्त 3.5 लाख रुपयाला.
शेवरलेटची आलेली आहे बीट.
परत तुम्हाला मी शेवलेटची बीट देणार आहे. 2014ची मॉडल आहे. सिंगल ओनर आहे. पेट्रोलमध्ये एकदम क्लासिक कंडिशन गाडी आहे. गाडीची प्राईस भेटणार तुम्हाला 1,60,000 रुपयाला फक्त.
तर अजून एक बजेट प्राईसमध्ये 1,60,000 तुम्हाला ही हॅचबॅक गाडी शेवरलेटची बीट सरांनी उपलब्ध करून दिलेली आहे. बजेट कमी आहे, बाईकच्या रेटमध्ये गाडी पाहिजे असेल, हिच्याकडे जाऊ शकता. KUV 100 आलेली आहे मित्रांनो. सिक्स सीटर गाडी असणार आहे. काय डील आहे सर हिची?
परत तुम्हाला महिंद्राची KUV 100 देणार आहे आपण. 2018ची गाडी आहे. सिंगल ओनर, डिझेल, सिक्स सीटर गाडी आहे. 55,000 किलोमीटर चाललेली आहे गाडी फक्त.
गाडीची प्राईस भेटणार तुम्हाला फक्त आणि फक्त 3.25 लाख रुपयाला.
तर 3.25 लाखात मित्रांनो तुम्हाला एक KUV 100 मिळणार आहे. व्हिडिओच्या मार्फत चेक करा. आजच्या स्टॉकमधली ही दुसरी वॅगनार आहे, लो बजेटमध्ये तुम्हाला मिळणार आहे. काय दिलं सर?
परत तुम्हाला अजून एक वॅगनर देणार आहे मी. 2013ची petrol plus company fitted CNG आहे. गाडी MH 46 आहे, पर पिंपरी चिंचवडला गाडी ट्रान्सफर झालेली आहे. एकदम चांगली क्लास कंडिशन आहे भाई. पण गाडीची प्राईस भेटणार तुम्हाला फक्त 2.5 लाख रुपयाला ही गाडी.
2.5 लाखात मित्रांनो तुम्हाला ही वॅगनार सरांनी उपलब्ध करून दिलेली आहे. टाटाची गाडी आलेली आहे.
परत तुम्हाला एकदम छोट्या बजेटमध्ये गाडी देणार आहे. तुम्हाला अगर टू व्हीलर घ्यायची विचार असेल तर अजिबात टू व्हीलर तुम्ही घेऊ नका, कारण पावसाळा आता चालू झालेला आहे ऑलरेडी आज, कारण आमच्याकडे पण वातावरण थंड झाले, त्यामुळे तुमच्यासाठी गाडी घेऊन आलो. 2014ची गाडी आहे, पेट्रोलमध्ये एकदम चांगली क्लासिक गाडी आहे. गाडी फक्त तुम्हाला देणार आहे मी 1.25 लाख रुपयाला ही.
क्या बात आहे, 1.25 लाखात मित्रांनो तुम्हाला ही कार मिळणार आहे. अजून काय पाहिजे? आरामात मस्तपैकी तुम्ही चार चार माणसं फिरू शकता गाडीतनं. बाईकच्या रेटमध्ये सरांनी उपलब्ध करून दिलेली. ऑल्टो K10.
परत तुम्हाला मी ऑल्टो K10 देणार आहे. 2011ची पेट्रोल प्लस CNG आहे. चारी टायर याचे पण न्यू ब्रँड आहे. गाडी फक्त तुम्हाला भेटणार आहे 1,50,000 रुपयाला ही.
तर 1.5 लाखामध्ये मित्रांनो तुम्हाला ही ऑल्टो K10 सरांनी उपलब्ध केलेली आहे. आजच्या स्टॉकमधली मित्रांनो ही दुसरी बीट आहे.
परत तुम्हाला मी दुसरी बीट देणार आहे. 2011ची पेट्रोल गाडी LTमध्ये आहे. गाडीची प्राईस तुम्हाला भेटणार आहे फक्त 1,40,000 रुपये फक्त.
तर ही अजून एक बजेटमध्ये 1,40,000 सरांनी ही बीट उपलब्ध करून दिलेली आहे. तर दोन दोन गाड्या आहेत मित्रांनो, दोन्ही पण तुम्हाला अंडर 2 लॅक मिळणार आहेत. ऑल्टो 800.
2013ची पेट्रोल इंजिन आहे. गाडी फक्त 25,000 किलोमीटर चाललेली आहे पेट्रोलमध्ये ओरिजिनल. गाडीची प्राईस भेटणार तुम्हाला 1,75,000 रुपये फक्त.
तर 1,75,000त मित्रांनो तुम्हाला ही ऑल्टो 800 मिळणार आहे. अजून एक बजेटमध्ये मित्रांनो ही सिडान कार सरांनी उपलब्ध केलेली आहे, फियाटची लिनिया.
परत तुम्हाला 2013 डिसेंबरमधली फियाटची लिनिया देणार आहे मी. पेट्रोल इंजन, चारी टायर न्यू ब्रँड आहे. गाडी फक्त 57,000 किलोमीटर चाललेली आहे. गाडीची प्राईस भेटणार तुम्हाला 1,75,000 रुपयाला फक्त.
तर 1,75,000, अंडर 2 लॅक अजून एक बजेट गाडी सरांनी उपलब्ध केलेली आहे. फियाटची लिनिया सिडान कार तुम्हाला मिळते. मित्रांनो, एकदम बजेट प्राईसमध्ये गाडी आलेली आहे, चेक करा. इनोवा आणलेली आहे, शॉकिंग किमतीमध्ये तुम्हाला मिळणार आहे. काय दिलं सर?
परत तुम्हाला 7 सीटरमध्ये गाडी देणार आहे. एकदम छोटी किमतीमध्ये मोठी गाडी तुम्हाला आज मी देणार आहे. 2008ची गाडी आहे. 27 नोव्हेंबरपर्यंत रिपासिंग झालेली आहे. Diesel engine, 7 seater Innova, MH 12, class condition गाडी आहे. गाडीची प्राईस भेटणार तुम्हाला फक्त 2,75,000 रुपयाला आपण देणार आहे.
2,75,000 मित्रांनो तुम्हाला ही जबरदस्त इनोवा गाडी मिळणार आहे. स्पेशियस अशी. बरेच जण मित्र शोधत असतात इनोवा गाडी. बजेट कमी आहे मित्रांनो, डेफिनेटली तुम्ही या गाडीकडे जाऊ शकता. अंडर 3 लॅक तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही मदिना ऑटोमोबाईलचा पूर्ण स्टॉक पाहिलात. एकदम बजेट प्राईजमध्ये इथे सर्व गाड्या उपलब्ध आहेत आणि बाईकच्या रेटपासून मित्रांनो गाड्यांची सुरुवात होते. नक्की एकदा ते व्हिजिट करायला विसरू नका. सो जाता आता दोन शब्द.
मला एवढं सांगायचं आहे, तुम्ही अगर लांबून येत असाल, तुमच्या जाणकार माणूस, एकदम चांगला माणूस घेऊन या, गाडी प्रॉपर चेक करा आणि गाडी तुमच्या घरी तुम्ही घेऊन जावा. आपलं एकच स्वप्न आहे की सगळ्यांचे घराघरामध्ये मला गाड्या पोचवायची आहे आणि तुमच्या आशीर्वादने असे बरेच बरेच ठिकाणी म्हणजे गाड्या पोचलेली आहे आणि असंच तुमचं प्रेम आमच्यावर असंच राहू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच. तर मित्रांनो, मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.